नमस्कार. ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी राकेशला बोलते, राकेश तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलाच दणका दिला पाहिजे. अरे तुझी तर राय लायकीच नाही आहे. खरं सांगायचं तर राकेश, तू माझी फसवणूक केलीस. तुझ्यावरती आम्ही सगळ्या कुटुंबांनी विश्वास ठेवलेला, पण तू मात्र विश्वासघात केला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही असं काय करताय? अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच चिडते आणि सुप्रिया राकेशच्या सनसनीत कानाखाली हाणते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, बघितलंस का तुझी काय अवस्था झाली ती? अरे बघ बघ, स्वतःच्या मनाला विचार, तुझी काय लायकी आहे ती. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, राकेश अरे तुझ्यासारख्या नराधमाला तर थेट जेलमध्येच टाकलं पाहिजे, खरं तर फाशीच दिली पाहिजे. तुझ्यासारख्या नराधमाने किती मुलींना फसवलं असेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आणि त्यात दुर्भाग्य म्हणजे त्यात माझी बहीणसुद्धा आहे. पण जेव्हा माझ्या बहिणीसमोर या नालायकाचं सत्य येईल तेव्हा मात्र माझी बहीण हादरेल, तिला कसं सांभाळावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, राके राकेशचं जर का सत्य अंजलीसमोर आलं तर अंजली हादरणार नाही, उलट ती ताटमानेने पुन्हा एकदा नवीन संसाराला सुरुवात करेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का काकू, ताईचं खूप प्रेम आहे या माणसावरती, तिचा विश्वास आहे या माणसावरती, पण या माणसाने मात्र तिचा विश्वासघात केलाय आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, गप्प बस. अरे अर्णव, काही केलं नाही तुझ्या बहिणीशी मी. खरं सांगायचं तर तुझ्या बहिणीशी लग्न केलं हीच तर मेहरबानी समज. अरे तुझी लायकी तरी आहे का? अरे जरा विचार कर, तुझ्या त्या लंगड्या बहिणीशी कुणी लग्न केलं असतं? तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग येतो. तेव्हा ईश्वरी कसलाही विचार न करता राकेशच्या कानाखाली आणते आणि राकेशला म्हणते, तुझी लायकीच नाही आहे राकेश. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या सणसणीत थोबाडीत मारावीशी वाटते. राकेश, तुझा चेहराच बघावासा वाटत नाही. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतो, ए माझ्यावरती हात उचलायची हिंमतच कशी काय झाली तुझी? खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, अगं तुझ्यासारख्या मुलीला सुद्धा मीच आधार दिला, नाहीतर या मुंबईत तू टिकू शकली असतीस का? तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, गप्प बसा राकेश, आधीच तू आमच्या डोक्यात गेलायस, आणखीन त्यात आणखीन उपद्रव करू नकोस. आताच्या आता स्वतःचं थोबाड घे आणि इथून चालतं पड. तेव्हा लगेच मोठ्याने राकेश बोलतो, मी आणि चालतं पडू? अर्णव तूच विचार कर, जर का अंजलीला ही गोष्ट कळली की तू तिच्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलंयस किंवा तुझ्यामुळे तिच्या नवऱ्याची बदनामी झाले तर अंजलीला कसं वाटेल या गोष्टीचा तर विचार कर. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो.
अर्णव मोठ्याने बोलतो, बस झाला, खरंच बस झालं. अरे बोलण्याची सुद्धा एक मर्यादा असते, तुला तर ते कळतच नाही. पण आता मात्र जर का शहाणपणा केलास ना तर बघ तुझी काय लायकी दाखवेन ती. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, आत्ताच्या आता इथून चालतं पड. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव राकेश, माझ्या ताईची काळजी तू नको करूस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा माझी ताई तुझ्याजवळ कधीच येणार नाही. तिला मी असं काही सांगेन ना की तू बघच तुझी लायकी कशी तुला कळते ती. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, अरे अर्णव तुला समजत नाही आहे का, जेव्हा जेव्हा ईश्वरीला या सर्व गोष्टी कळतील तेव्हा ईश्वरीला धक्का बसेल, धक्का, आणि तेव्हा तू तिला कसा सावरू शकशील. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याची काळजी करायची तू गरज नाही. आणि त्याच वेळेला ईश्वरी अर्णवचा हात हातात धरत म्हणते, अंजलीताईंना सांभाळायला मी आहे अर्णव सरांसोबत. अंजलीताईंची काळजी आम्ही दोघं मिळून घेऊ, पण तुझ्यासारख्या नराधमाला अंजलीताईंच्या आसपास सुद्धा फिरकू देणार नाही. आणि खरोखर त्यावेळेला राकेशचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता विषयच समाप्त, आता मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीच्या वडिलांना बोलतो, हे बघा तुम्हाला मी आधीच सांगतोय, तुम्ही काय तो विचार करा. जर का तुम्ही विचार केलात तर बरं होईल, कदाचित ईश्वरीचं लग्न तुम्ही माझ्याशी लावलं तर बरंच होईल. तेव्हा लगेच संजय ईश्वरीच्या हात कानाखाली मारतात आणि बोलतात, बस हा बस, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे. जर का थोबाडातून एक जरी शब्द काढलात ना तरी बघा तुमची काय अवस्था करेन ती मी. खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र अर्णव राकेशचा हात धरतो आणि राकेशला फरफटत घराबाहेर काढतो. अर्णव राकेशला बोलतो, आत्ताच्या आता इथून चालतं पडा आणि खरं सांगायचं तर तुझं थोबाडसुद्धा पाठवू दाखवू नकोस. तेव्हा लगेच राकेश हसायला लागतो आणि म्हणतो, अर्णव अरे त्या अंजलीच्या मनात माझी जागा म्हणजे देवासारखी आहे. तुला काय वाटलं तू अंजलीच्या मनातून मला असं सहजासहजी बाहेर काढशील? हे शक्य होणार नाही अर्णव. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा अंजली माझीच राहणार आणि कायम ती माझीच असणार आहे. मला या विषयावर वाद घालायचा नाही अर्णव. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर या सर्व गोष्टींचा मला विचार करायचा नाही आहे. आता फक्त आणि फक्त मला स्वतःचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. तेव्हा अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव त्याच रागात राकेशला फरफटत घराबाहेर ढकलतो. त्यावेळेला सुप्रिया बोलते, तुझं तोंडसुद्धा दाखवायचं नाही या आणि माझ्या मुलीकडे जर का वाकड्या नजरेने बघितलंस ना तर तुझी काय अवस्था करेन ना ते तुला कळणार नाही. तेव्हा मात्र सुप्रियाला खूपच राग आलेला असतो. सुप्रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, या माणसाला सोडायचं नाही आपल्याला, या माणसाला त्याची लायकी दाखवायची आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू तुम्ही काळजीच करू नका, या माणसाला मी त्याची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर सं सगळं संपलंय. नाही ना याची लायकी याला दाखवली तर नावाचा अर्णव नाही, याला सहजासहजी मी सोडणार नाहीये. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र खूपच त्रास राकेशला होत असतो. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी उगाचच वाद घालताय, आता मात्र तुम्हाला समजेल तुमची लायकी काय आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आमची लायकी काय हे तू सांगायची गरज नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव राकेशचं सगळं सत्य अंजली समोर आणेल का आणि अंजलीसुद्धा राकेशला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.